नमस्कार मित्रांनो, आज आपला हॉटेल मातोश्री चायवाल्याचा भव्य दिव्य ओपनिंग सोहळा आपण ठेवलेला आहे. तो सोहळा आपण उपस्थित मान्यवर म्हणजे महाराष्ट्रातनं दिग्गज मान्यवर येणार आहेत, रील स्टार येणार आहेत आणि महत्वाचं म्हणजे उद्योजक येणार आहेत. उद्योजक आपल्याला पूर्ण मार्गदर्शन करणार, उद्योगात कसं उतरायचं, सक्सेस कसं व्हायचं, ह्याच्यासाठी आपण हा उद्योजक मेळावा आणि कार्यक्रम ठेवलेला आहे. तर या मागचा एकच उद्देश आहे की गरिबाची पोरं व्यावसायिक आणि उद्योगात उतरावे म्हणून हा व्यवसाय ठेवा आपण मेळावा भरवलेला आहे. मी एक गरीबाचं पोरग होतो, एकदम गरीब कुटुंबात आलेला मुलगा आहे. शेतकऱ्याच्या पोरांनी उद्योगात कसं उतरावं, सक्सेस कसं व्हावं यासाठी आपण हा मेळावा भरवलेला आहे. तरी आपण सगळ्यांनी येऊन कार्यक्रमाची उपस्थिती आणि कार्यक्रमाचा सगळ्यांनी म्हणजे सक्सेस कसं व्हायचं ह्यासाठी हजर राहणं तेवढंच गरजेचं आहे. तरी यामागे सांगण्याचा उद्देश आहे, गरीबाची किती बी लहान पोर असली तर ह्या मागून उद्देश फक्त मोठं होण्याचा. स्वप्न मोठे बघा, 100% यश दिवस एक दिवस भेटते. माझी सुरुवात एकदम चहाच्या टपरीपासून, म्हणजे चहाच्या अगोदर पण मी सायकल दूध घालवतो, शेतामध्ये भरपूर काम केलेलं आहे, शेड राखली, जनावर राखली, जो नाही तो व्यवसाय केलेला लाजलो नाही कधी कामाला. आणि चहा, दूध डेअरी, रस्त्यावर चहा नेऊन विकणे, गॅरे गॅरे विकणे, टपरी, भरपूर व्यवसाय केले. व्यवसायामध्ये जिद्द चिकाटी ठेवल्यामुळं सक्सेस होतोय माणूस कधी पण. आणि आज माझ्या महाराष्ट्रात 18 ब्रँच आहेत. ह्या मागचं कारण फक्त आणि फक्त कष्ट आणि जिद्द असल्यामुळं. माझी सुरुवात एकदम चहाच्या टकरीपासून झालेली होती, तर आज 4-5 मजली आपलं हॉटेल आहे आणि महाराष्ट्रात त्याच लेवलमुळे त्या टॉपमध्ये अशा सगळ्या ब्रँच. फक्त आणि फक्त कष्ट करा, जिद्दीने लढा, तुम्हाला यश एक दिवस नक्की भेटणार. आपली सुरुवात 15-16 वर्षाखाली झालती, ती आज 17 वर्षानंतर आपल्याला यश भेटलेलं आहे. आणि हे यश आपण एवढ्यावरच थांबणार नाही, तर आपण मातोश्री चायवाला म्हणून सगळ्या व्यावसायिकांसाठी छोटासा ब्रँड तयार केला आहे आणि हा ब्रँड दिल्ली गल्ली ते दिल्लीपर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. हा ब्रँड एका गरीबाच्या शेतकऱ्याच्या पोराने केला आहे आणि शेतकऱ्यांच्या पोरासाठी केला आहे. एवढंच या माध्यमातून सांगतो, कष्ट करा, छोटीशी सुरुवात करा व्यवसायाला, पण स्वप्न मोठे ठेवा. धन्यवाद.